चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन धुळे दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस चाळीसगाव रोड पोलिसांकडून दोन गुन्ह्यांची उकल. सराईत अल्पवयीन बालकाकडून गुन्ह्यात चोरलेली मोटरसायकल हस्तगत. तालुका प्रतिनिधी जितेंद्र पाटील शिरपूर. दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान फिर्यादी विक्रम अरविंद पाटील राहणार बालाजी अपार्टमेंट महावीर सोसायटी मोहाडी रोड धुळे यांच्या मालकीची मोटरसायकल क्रमांक एम एच अठरा ए एस बारा झिरो एक ही कुणीतरी अज्ञात इसमानं त्यांच्या संमतीशिवाय चोरून नेली होती. त्यान्वये दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चाळीसगाव रोड पोलीस ठाणे इथं त्यांनी दिलेली फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पाच ओब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस कायदा दोन हजार तेवीस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करून गुन्ह्याचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल ती सुनील पाथरवट यांना दिला असता त्यांनी व गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांनी कसोशीनं शोध घेतला असता सराईत अल्पवयीन बालक यास ताब्यात घेतले असता त्याच्याकडून वर नमूद गुन्ह्यातील माल व चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सात ओब्लिक दोन हजार चोवीस एन एस कायदा दोन हजार तेवीस कलम तीनशे पाच एक तीनशे एकतीस चार या देखील गुन्ह्यातील मुद्देमाल मिळून आला. तो मुद्देमाल खालीलप्रमाणे साठ हजार रुपये किमतीची एक काळ्या रंगाची सिल्वर पट्टा असलेली हिरो कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच अठरा ए एस बारा झिरो एक, तिचा chassis number M B L H A दहा A M E C H एकोणीस आठशे एक्कावन्न, इंजिन नंबर एच ए दहा E J E H C एक्केचाळीस एकशे तेरा अशा अंदाजे किंमत पंधरा हजार रुपये किमतीच्या पाच चांदीच्या खंडेराव यांच्या मूर्तीचे पत्रावटी टाक जो अंदाजे किंमत पंधरा हजार रुपये किमतीचा एक सॅमसंग कंपनीचा टॅबलेट, सात हजार रुपये किमतीचा एक ईबे कंपनीचा टॅबलेट, तीन हजार रुपये किमतीचा एक एम एस टी कंपनीचा मोबाईल, एक लाख रुपये एकूण किमतीचे तसेच अल्पवयीन बालक यांच्याकडे मिळून आलेले वर नमूद चांदीच्या मूर्ती या कोरकेनगर मालेगाव रोड धुळे इथून चोरी केल्याचं सांगितलंय. वर नमूद उघड केलेल्या दोन गुन्ह्यातील एकूण एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी धुळे शहर विभाग धुळे राजकुमार उपाध्याय यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे, पोलीस उपनिरीक्षक Sharad Lende, police head constable Sunil Patharwat, Avinash Wagh, police constable Atiq Shaikh, Vinod Pathak, Veer Siraj Khatik, Sachin Patil, Shoaib Beg, Sarak Shinde, महिला पोलीस कॉन्स्टेबल जमीला पावरा यांनी केली आहे.